ए सरक मधनं.
बाहेर या.
ए.
घ्यायची का? आणि कोण आहे तुमच्या?
थांबा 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 ना.
जा की.
एकतर
या नाही, या या.
जा जा. थोडं मागे आलं तर चालेल का? सगळेच जातात, त्यांना बी सगळ्यांना घेऊ ना.
घ्या ना, मला काय जसं येईल.
या पुढं.
कमी आहेत.
या या पुढं या.
उभे घ्या, उभे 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 घ्या. घेऊ.
हा.
आई राधा उधे उधे येडेश्वरीचा उधे उधे. प्रतियरमाळा येडेश्वरी सार्वजनिक मंदिर श्री क्षेत्र डुडुळगाव या ठिकाणी गुरुवर्य दीपालीताई आरणे व शिष्य परिवार या ठिकाणी आईसाहेबांच्या दर्शनासाठी पहिल्यांदा आला. त्यांचं मी येडेश्वरी देवस्थान डुडुळगाव ग्रामस्थ तसेच पुणे भक्त परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आईसाहेबांच्या या मंदिराच्या ज्या इन्स्टावरती रील व्हायरल होतात त्या व्हायरल रीलमध्ये ताईंनी फॉलो केलेला आहे. त्यांनी त्यांना सांगितलं की बुवा आईसाहेबांचं मंदिर या पुण्यामध्ये आळंदीच्या ठिकाणी, आळंदीच्या शेजारी जे डुडुळगाव आहे या डुडुळगावच्या वनामध्ये आहे, आपण एक दिवस जाऊन त्या ठिकाणी भेट देऊ. आज त्यांचा योग आला आणि आईसाहेबांच्या साक्षात दर्शनाला या ठिकाणी त्या आल्या. त्यांचं तसेच आता जे रील बघतात त्यांनाही माझी विनंती असेल, आईसाहेबांचं हे स्वयंभू मंदिर आहे. गेली 50 वर्षापासून या ठिकाणी आईसाहेबांचा पुण्यातील भक्त परिवार, गुरुवर्य असतील, त्यांचा शिष्य परिवार असेल, मोठ्या गुणागोविंदाने आईसाहेबांची सेवा करण्यासाठी या दरबारामध्ये येतो. बऱ्याच गुरूंच्या या ठिकाणी गणमाळी होतात, शिष्यांच्या गणमाळी होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून ताईलाही सांगेल की तुमचा एखादा शिष्य की त्या ठिकाणी त्याला अडचण असेल की तिथं त्यांना गणमाळ किंवा असं काही कार्यक्रम करता येत नसेल, तुमच्या आपण म्हणतो पाच आरत्या असतात किंवा विडा काढायचा कार्यक्रम असेल, असं काही असेल तर तुम्ही या ठिकाणी हक्काने आईसाहेबांच्या रावळामध्ये तुम्ही ते कार्यक्रम करू शकता. आणि जे इन्स्टावरती पाहतात त्यांनाही विनंती आहे, एकदा आईसाहेबांच्या मंदिराला भेट द्या, जेणेकरून आईसाहेबांचं रूप, आईसाहेबांचा आशीर्वाद, आईसाहेबांचं सौंदर्य तुमच्या नेत्राच्या खालून एकदा जाऊ द्या. म्हणजे आईसाहेब काय आहेत पुण्यातल्या, येरमाळ्यातल्या आणि या एकच आहेत आणि साक्षात आहेत. एकदा या आल्यावरती सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. इथं कोणी गादी चालवत नाही. जशा आरती दीपाली ताई या ठिकाणी गादी चालवतात. तसं इथं कोणी गादी चालवत नाही, इथं गादी फक्त आईसाहेब चालवतात आणि इथून आशीर्वाद घेऊन भक्तांचं या ठिकाणी मनोकामना पूर्ण होत असतात. पुन्हा एकदा सांगेन, आईसाहेबांच्या मंदिरात एकदा या, जेणेकरून आईसाहेबांचं दर्शन होईल. बोला आई राधा उदे, तुमचा
उदे, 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 उदे.
यांच्याकडून व्हिडिओ.